नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका महत्त्वपूर्ण विषयाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. सध्या गुंतवणूक करण्यासाठी प्रचलित पर्याय म्हणून एस आय पीला ओळखलं जातं. अनेक लोक एस आय पी करत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एस आय पी बद्दल माहिती जाणून घेणार आहोत. माहिती तर आपण जाणून घेणारच आहोत, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा. तर आता व्हिडिओ लगेच आता आपण सुरू करूयात. सगळ्यात पहिले आपण समजून घेऊयात की या व्हिडिओमध्ये आपण कोणकोणते टॉपिक्स कव्हर करणार आहोत ते आपण आता जाणून घेऊया. सगळ्यात पहिले एस आय पी म्हणजे काय ते आपण जाणून घेणार आहोत. त्यानंतर एस आय पी गुंतवणूक फक्त म्युच्युअल फंडमध्ये करता येते की इतर सुद्धा ऑप्शन आहेत ते आपण समजून घेणार आहोत. त्यानंतर एस आय पी करण्यासाठी डिमॅट खाते आवश्यक आहे का ते आपण समजून घेणार आहोत. त्यानंतर एस आय पी किती रुपयांपासून सुरू करता येते ते आपण समजून घेणार आहोत. त्यानंतर step up S I P किंवा top up S I P म्हणजे नेमकं काय ते आपण समजून घेणार आहोत. तुम्ही अनेकदा top up S I P बद्दल ऐकलं असेल किंवा स्मार्ट एस आय पी असं तुम्ही ऐकलं असेल, त्याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. त्यानंतर एस आय पी बंद करता येते का त्याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत आणि एस आय पीची रक्कम वाढवता येते का त्याच्याबद्दल सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. आणि शेवटी तुम्हाला मी एक ट्युटोरियल सुद्धा देणार आहे. Groww ॲपमधून एस आय पी कशी करायची ते सुद्धा तुम्हाला मी शेवटी सांगणार आहे. तर हे सगळे सगळे जे टॉपिक आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपण एस आय पी म्हणजे काय ते आपण समजून घेऊयात. तर एस आय पीचा फुल फॉर्म आहे तो सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन असा एस आय पीचा फुल फॉर्म आहे. त्याला मराठीमध्ये आपण पद्धतशीर गुंतवणूक योजना असं म्हणतो. आता एस आय पी म्हणजे नेमकं काय ते आपण समजून घेऊयात. जर तुम्ही कर्ज घेतलं असेल, एखाद्या वेळेस तुम्ही कर्ज घेतलं असेल, बरोबर, तर कर्जाचे हप्ते तुमचे कसे कट होतात, तुमच्या बँक अकाउंटमधून कट होतात, बरोबर. जे तुम्हाला तारीख सांगितली असेल त्या तारखेला तुमचे आपोआप बँक अकाउंटमधून कट होतात. तसंच एस आय पी मध्ये सुद्धा आहे की आपण इथं गुंतवणूक करतो, गुंतवणुकीसाठी आपण फिक्स रक्कम ठरवतो, एस आय पी साठी आपण फिक्स रक्कम ठरवतो. जसं सगळ्यात पहिले तुम्हाला म्युच्युअल फंड किंवा इतर काही ऑप्शन आहेत गुंतवणुकीचे ते तुम्हाला निवडायचे आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला किती रुपये इन्व्हेस्ट करायचे आहेत ते तुम्हाला निवडायचे आहेत. तर सगळ्यात पहिले आपल्याला म्युच्युअल फंड निवडायचं आहे ज्याच्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायचं आहे. तर सगळ्यात पहिले आपण म्युच्युअल फंड निवडतो. त्यानंतर आपल्याला रक्कम फिक्स करायची आहे की किती रुपये तुम्हाला गुंतवणूक गुंतवणूक करायचं आहे, बरोबर. तर समजा आपण आपली जर इन्कम असेल वीस हजार रुपये, वीस हजार रुपये असेल तर तुम्ही दहा टक्के जर गुंतवताय तर त्या इथं दोन हजार रुपये समजा तुम्ही गुंतवणूक करणार आहात. दोन हजार रुपये तुम्ही प्रत्येक महिन्याला गुंतवणार आहात म्हणजे किती रुपये सुद्धा तुम्ही गुंतवू शकता. पण इथं आपण एक उदाहरण घेतो की दोन हजार तुम्ही गुंतवणार आहात प्रत्येक महिन्याला न चुकता न चुकता तुम्ही गुंतवणूक करणार. मग तुम्ही म्युच्युअल फंड निवडता, त्याच्यामध्ये तुम्ही एस आय पी सेटअप करण्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला अमाऊंट डिसाईड करायला आहे की ते आपल्याला प्रत्येक महिन्याला रक्कम गुंतवायची आहे, कारण की तुम्हाला दहा वेळा ती चेंज करायला जमणार नाही. तर प्रत्येक महिन्याला तुम्हाला फिक्स अमाऊंट ठरवायची आहे की तुम्हाला किती रुपये गुंतवायचे आहे. तर तुम्ही एस आय पी हे प्रत्येक महिन्याला दोन हजार रुपयाची करू शकता. मग दोन हजार रुपये तुम्ही रक्कम ठरवता. त्यानंतर आपल्याला तारीख ठरवायची आहे की महिन्यातून आपल्याला कोणत्या तारखेला पैसे कट व्हायला पाहिजेत. समजा जर तुमची दहा तारखेला तुमचा पगार येत असेल दहा, तर तुम्ही अकरा तारीख फिक्स करू शकता की अकरा तारखेला माझे एस आय पी व्हायला पाहिजे. मग तुम्हाला डेट फिक्स करायची आहे. पहिले तर आपल्याला अमाऊंट फिक्स करावी लागेल. अमाऊंट फिक्स केल्यानंतर तुम्हाला डेट फिक्स करायची आहे, डेट फिक्स करायचे आहे, अमाऊंट फिक्स करायचं, त्यानंतर डेट फिक्स करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला म्युच्युअल फंड आणि ह्यांचं बँक अकाउंटसोबत लिंक करायचं आहे आपल्याला.
लिंक केल्यानंतर आपोआप तुमच्या बँक अकाउंटमधून पैसे प्रत्येक महिन्याला ठरवलेल्या तारखेला कट होतील. तर यालाच एस आय पी असं म्हणतात. एस आय पी म्हणजे काय, तर सिस्टमॅटिकली गुंतवणूक होणे, म्हणजे न चुकता गुंतवणूक होणे. म्हणजे तुम्हाला म्युच्युअल फंड निवडायचं आहे, त्यानंतर तुम्हाला बँक अकाउंट लिंक करायचं आहे आणि जे काही तुम्ही अमाऊंट ठरवले असेल ती प्रत्येक महिन्याला न चुकता रक्कम इन्व्हेस्ट होणार आहे, म्हणजे एस आय पी होणार आहे. तर यालाच एस आय पी असं म्हणतात. समजलं? आहे तुम्हाला समजलं असेल. काय जर डाऊट असेल तुम्ही कमेंट करून विचारू शकता. एस आय पी ही गुंतवणूक करण्याची पद्धत आहे ज्याच्या ज्याच्यामध्ये न चुकता रक्कम एस आय म्हणजे गुंतवणूक होते. एस आय पी ही गुंतवणूक करण्याची पद्धत आहे ज्याच्यामध्ये न चुकता रक्कम गुंतवणूक होते आपल्या बँक अकाउंटमधून. आपल्याला प्रत्येक वेळेस बटन दाबावं लागत नाही की माझी एस आय पी व्हायला पाहिजे, ते आपोआप पैसे तुमचे म्युच्युअल फंडमध्ये किंवा तुम्ही जिथं तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणार असाल, जिथं तुम्ही एस आय पी करणार असाल तिथं एस आय पी होते न चुकता. तर आपण समजून घेऊया की एस आय पी फक्त म्युच्युअल फंडमध्ये करता येते की इतर सुद्धा काही ऑप्शन आहेत त्याच्याबद्दल आता समजून घेऊया. तर एस आय पी आपण फक्त म्युच्युअल फंडमध्ये नाही तर इक्विटी जे कंपन्यांचे शेअर्स असतात त्या शेअर्समध्ये सुद्धा आपण गुंतवणूक करू शकतो. कंपनीचे जे शेअर्स आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला गुंतवणूक करता येते. इक्विटी इक्विटीमध्ये सुद्धा आपल्याला गुंतवणूक करता येते. त्यानंतर आपल्याला एक्सचेंज ट्रेडेड फंड असतात, ई टी एफ असतात, त्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला गुंतवणूक करता येते. आपण शेअर्समध्ये एस आय पी करू शकतो, ई टी एफमध्ये सुद्धा एस आय पी करू शकतो. अनेक ब्रोकर जे आहेत ते आपल्याला ही फॅसिलिटी देतात की तुम्ही शेअर्समध्ये एस आय पी करा किंवा ई टी एफमध्ये एस आय पी करा, हे आपल्याला ऑप्शन देतात. आता मेन जे सध्या प्रचलित आहे तो म्हणजेच म्युच्युअल फंड. तर म्युच्युअल फंडमध्ये आपल्याला एस आय पी करता येते. तुम्ही लमसम अमाऊंट सुद्धा इन्व्हेस्ट करू शकता किंवा एस आय पी चालू करू शकता. तर एस आय पी फक्त आपल्याला म्युच्युअल फंडमध्ये नाही करता येत, इतर सुद्धा ऑप्शन आहेत. म्युच्युअल फंडमध्ये एस आय पी करता येते, एक्सचेंज ट्रेडेड फंडमध्ये करता येते, इक्विटीमध्ये करता येते किंवा इतर सुद्धा काही ऑप्शन असतील. पण फक्त याच्यामध्ये काय एस आय पी ही एक पद्धत आहे गुंतवणूक करण्याची की सिस्टमॅटिक पद्धतीने गुंतवणूक व्हावी, प्रत्येक महिन्याला आपल्या खात्यामधून पैसे कट व्हावेत. तर एस आय पी म्हणजेच म्युच्युअल फंड नाही. एस आय पी मध्ये जर तुम्हाला एस आय पी करायची असेल तुम्ही वेगवेगळ्या गुंतवणूक पर्यायांमध्ये एस आय पी करू शकता. एस आय पी फक्त म्युच्युअल फंडमध्ये करता येते का? तर नाही. इक्विटी, एक्सचेंज ट्रेडेड फंड आहेत, म्युच्युअल फंड किंवा इतर सुद्धा काही ऑप्शन असेल त्याच्यामध्ये आपल्याला एस आय पी करता येते. आहे तुम्हाला हे समजलं असेल. आता आपण एस आय पी करण्यासाठी डीमॅट खाते आवश्यक आहे का त्याच्याबद्दल आता समजून घेऊयात. तर मित्रांनो, मी एक मागे एक व्हिडिओ आपण एस आय पीचे टाकलेला, मागच्या वर्षी वाटतं टाकलेला, पण त्या व्हिडिओच्या खालती कमेंट एका मित्राने केलेली की तुम्हाला एस आय पी फक्त डीमॅट अकाउंटमधून नाही करतायत, इतर सुद्धा ऑप्शन आहेत, पण तुम्हाला डीमॅट अकाउंट यासाठी हे युट्यूबवर ओपन करायला सांगतायत की त्यांना पैसे मिळतात. तर मित्रांनो, तसं काय नाही, तुम्हाला जर एस आय पी करायचं असेल तुम्ही कुठूनही एस आय पी करू शकता. पण आता मी करतो एस आय पी, तर ते त्यासाठी तुम्हाला मी ऑप्शन सांगितला होता. आता डीमॅट अकाउंटमधूनच आपल्याला एस आय पी करायचं असं नाही, पण मित्रांनो तो ॲप चांगला होता की Groww ॲपमधून मी एस आय पी करतो. मग तुम्हाला मी सांगितलं असेल तुम्ही इथून जर करत असाल, डीमॅट अकाउंटमधून जर एस आय पी करत असाल तुमच्यासाठी चांगलं आहे, कारण की सगळे जर तुम्ही बाकीचे इन्व्हेस्टमेंट असेल ते तुम्ही एका जागेवर ट्रॅक करू शकाल. तरी तसं काही नाही, तुम्हाला जिथून ऑप S I P सुरू करायची तिथून तुम्ही करू शकता. तर जर आपल्याला S I P इक्विटीमध्ये करायची असेल तर त्यासाठी आपल्याला डिमॅट अकाउंट असणं आवश्यक असणार आहे. म्हणजे कंपनीच्या शेअर्समध्ये तुम्ही जर गुंतवणूक कराय करणार असाल त्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे डिमॅट अकाउंट असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर ए टी एफमध्ये सुद्धा जर आपण गुंतवणूक करणार असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला एस I P करण्यासाठी डिमॅट अकाउंट आवश्यक असणार आहे. जर आपल्याला म्युच्युअल फंडमध्ये एस I P सुरू करायचं असेल तर म्युच्युअल फंडमध्ये एस I P करण्यासाठी आपल्याला मल्टिपल चॅनल्स मिळतात, मल्टिपल ऑप्शन मिळतात, तिथून आपण एस I P सुरू करू शकतो. आपल्याला डिमॅट अकाउंटची आवश्यकता नाही किंवा डिमॅट अकाउंटमध्ये सुद्धा आपल्याला एस I P सुरू करता येतात. तर कोणकोणते ऑप्शन आहेत ते आपण आता जाणून घेऊयात. तर पहिले म्हणजेच एम सी ऑफिशियल वेबसाईट, म्हणजे जे असेट मॅनेजमेंट कंपनी, आता म्युच्युअल फंड आहेत या म्युच्युअल फंडची एक ऑफिशियल वेबसाईट असणार आहे. म्युच्युअल फंडची एक ऑफिशियल वेबसाईट असणार आहे. जसं तुम्ही अनेकदा S B I mutual funds असं ऐकलं असेल, हे एक कंपनी आहे. S B I mutual funds ही एक कंपनी आहे. त्यानंतर H D F C H D F C mutual fund ही एक कंपनी आहे. तर ह्या कंपन्या आहेत यांचे म्युच्युअल फंड असतात, म्हणजे यांचा एक फंड मॅनेजर असतो, एक म्युच्युअल फंड आहे, त्या म्युच्युअल फंडचा एक फंड मॅनेजर असेल, म्हणजे सगळ्यांचे पैसे कलेक्ट करून तो गुंतवणूक करण्याचं काम करेल. तर ह्या वेगवेगळ्या कंपन्या आहेत, त्या कंपन्यांचे काही ऑफिशियल वेबसाईट असतात, तिथून सुद्धा आपल्याला एस I P सुरू करता येते. ज्या म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला एस I P करायची असेल ते त्याच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं आणि आपल्याला तिथून एस I P सुरू करता येते. दुसरा ऑप्शन म्हणजेच म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर किंवा एजंट्स. म्युच्युअल फंडचे जे डिस्ट्रीब्युटर असतात किंवा एजंट्स असतात त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला एस I P सुरू करता येते. तसं तिसरं म्हणजेच बँक. तुम्ही जर बँकेत गेले आणि सांगितलं की मला एस I P सुरू करायचे तर ते सुद्धा त्यांच्या म्युच्युअल फंडमध्ये एस I P तुम्हाला सुरू करून देतील. एन बी एफ सीमध्ये तुम्ही गेले, जे फायनान्शियल इन्स्टिट्यूशन असतात, फायनान्शियल सर्व्हिस प्रोव्हाइड करतात जे कंपन्या, तिथं तुम्ही गेले तर ते सुद्धा तुम्हाला एस I P सुरू करून देतील. तसंच आपला डिमॅट खाता जर असेल तर डिमॅट अकाउंटमधून सुद्धा तुम्ही एस I P सुरू करू शकता. आणि डिमॅट अकाउंटमधून जर तुम्ही एस I P केली तर तुम्हाला सगळे जे तुमचे इन्व्हेस्टमेंट असेल, इक्विटीमध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट असेल किंवा ई टी एफमध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट असेल, ते तुम्ही सगळे एका जागेवर ट्रॅक करू शकता. त्यासाठी मी सांगत होतो की तुम्ही जर एस I P सुरू करत असाल तर तुमचं गुंतवणूकचे जे काही तुमची गुंतवणूक आहे ते एकाच जागेवर ठेवा, म्हणजे तुम्हाला ट्रॅक करायला बरं होईल. किंवा तुम्ही जेव्हा चेक करणार असाल तुम्हाला तेवढं चेक करता चेक करायला बरं होईल की किती आपण आता गुंतवणूक केलेली आहे, किती आपली रक्कम वाढलेली आहे, किती कमी झालेली आहे, ते आपल्याला एका ठिकाणी आपल्याला ट्रॅक करता येईल किंवा आपल्याला बघता येईल. त्यासाठी डिमॅट अकाउंटमधून तुम्ही एस I P सुरू करा असं मी सांगत होतो. तर आता आपण समजून घेऊ की एस I P आपल्याला किती रुपयांपासून सुरू करता येते. एस I P जर तुम्हाला सुरू करायची असेल तर कमीत कमी रक्कम आपल्याला किती लागते, जास्तीत जास्त किती लागते, त्याच्याबद्दल आता समजून घेऊयात. तर मित्रांनो, जर तुम्हाला एस I P सुरू करायची असेल तर तुम्ही कमीत कमी शंभर रुपयापासून एस I P सुरू करू शकता आणि जास्तीत जास्त इथं काही लिमिट दिलेले नाही. जर तुम्ही जॉब करत असाल आणि तुम्ही जर स्टुडंट वगैरे असाल, तुमचं जॉब काही नसेल तर तुम्ही एस I P तुमच्या पॉकेट मनीमधून करू शकता. पॉकेट मनी जर तुमच्याकडे शंभर रुपये असेल, महिन्याला तुमच्याकडे शंभर रुपये तरी उरत असेल, तुम्ही शंभर रुपये वाचवत असाल.
तर तुम्ही ते शंभर रुपये इन्व्हेस्ट करू शकता एस आय पीच्या माध्यमातून. एस आय पीने तुम्ही सेट करून ठेवू शकता, तुमच्या बँक अकाउंटमधून आपोआप पैसे कट होत जातील. शंभर रुपये शंभर रुपये तुम्ही एस आय पी करू शकता जर तुमची पॉकेट मनी असेल तर. जर ज्यांची इन्कम होत असेल त्यांनी कमीत कमी किती रुपयापासून तर पाचशे रुपयापासून तरी सुरू करायला पाहिजे. जर तुम्ही जॉब करत असाल तर कमीत कमी पाचशे रुपयापासून सुरू करता, कारण की तुम्ही कमावताय तर कमावताय आपल्याला आपण थोडीफार तरी इन्व्हेस्टमेंट केले पाहिजे. तर त्यासाठी आप तुम्ही जर जॉब करत असाल तर तुम्ही कमीत कमी पाचशे रुपयापासून तरी सुरुवात केली पाहिजे. पण इथं कमीत कमी आपल्याला शंभर रुपयापासून सुरुवात करता येते आणि जास्तीत जास्त आपल्याला काही लिमिट नाही, किती रुपयांपासून किती रुपये सुद्धा आपण इन्व्हेस्ट करू शकतो, लिमिट नाही, अनलिमिटेड आपण रक्कम इन्व्हेस्ट करू शकतो. तुम्ही दोन लाख करा किंवा तीन लाख करा किंवा पस्तीस लाख करा, छत्तीस लाख करा, किती रुपये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. पण कमीत कमी हे आपण शंभर रुपयापासून एस आय पी सुरू करू शकतो. तर आता आपण step up S I P किंवा top up S I P म्हणजे नेमकं काय त्याच्याबद्दल आता समजून घेऊयात. तर मित्रांनो, आपण सिम्पल जे एस आय पी करतो त्याच्यामध्ये आपण फिक्स रक्कम ठेवतो. आपण जोपर्यंत आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची, जोपर्यंत आपल्याला एस आय पी करायचे, पाच वर्ष करत असाल किंवा दहा वर्ष, तर जेवढे वर्ष तुम्ही करत असाल तेवढे वर्ष तुम्ही फिक्स अमाऊंट इथं ठेवता, म्हणजे न रक्कम काय तुम्ही वाढवते नाही आणि कमीही करत नाही, फिक्स अमाऊंट तुम्ही एस आय पी करता. पण step up S I P किंवा टॉपअप एस आय पी मध्ये काय, तर आपण काही टक्क्याने रक्कम प्रत्येक वर्षी वाढवतो. समजा यावर्षी आपण हजार रुपये गुंतवणूक कर एस आय पी करतोय, गुंतवणूक करतोय, तर पुढच्या वर्षी आपण एक हजार शंभर रुपये एस आय पी करणार, त्याच्या पुढच्या वर्षी अजून आपण थोडी रक्कम वाढवणार. असे प्रत्येक वर्षी थोडी थोडी रक्कम वाढवत नाही ना, त्यालाच top up S I P किंवा step up S I P असं म्हणतात. आता आपण एक्झाम्पल घेऊन समजा की आपल्याला किती नफा होतो. तर जर समजा तुम्ही इथे बघा, आपण दोन एक्झाम्पल घेतलेले आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याला एक सिम्पल एस आय पीचा आपण आपण इथे एक्झाम्पल घेतलेलं आहे आणि इथं आपण स्टेप अप एस आय पीचं हे एक्झाम्पल घेतलेलं आहे. तर इथं बघा, आपण इथं हजार रुपये गुंतवतोय, बरोबर. प्रत्येक महिन्याला आपण हजार रुपये गुंतवणूक गुंतवणूक करणार आहोत आणि आपल्याला इथं रिटर्न मिळणार आहे ते तेरा टक्क्याने, तेरा टक्क्याने परतावा आपल्याला मिळणार आहे. पंधरा वर्षासाठी आपण गुंतवणूक करणार आहोत. तर इथं आपले टोटल जे अमाऊंट आपण गुंतवणूक करतो ते एक लाख ऐंशी हजार रुपये आणि याच्यामध्ये जे आपले आपल्याला रिटर्न मिळतात, जो परतावा आपल्याला मिळतोय तो तीन लाख पंच्याहत्तर हजार सहाशे एक्क्याऐंशी रुपये एवढा आपल्याला परतावा मिळतोय. आणि टोटल जी आपली रक्कम होते ती पाच लाख पंचावन्न हजार सहाशे एक्क्याऐंशी रुपये एवढा आपल्याला टोटल परतावा मिळणार आहे पंधरा वर्षानंतर. मंथली आता step up S I P किंवा टॉपअप एस आय पी मध्ये आपण जाणून घेऊयात. हे सिम्पल एस आय पी आहे आणि हे टॉपअप एस आय पी आहे, टॉपअप एस आय पी, बरोबर. तर याच्यामध्ये आपण हजार रुपये प्रत्येक महिन्याला गुंतवणूक गुंतवणूक करणार आहोत पहिल्या वर्षी. नंतर प्रत्येक वर्षी आपण दहा टक्क्याने रक्कम वाढवणार आहोत. दहा टक्क्याने आपण प्रत्येक वर्षी रक्कम वाढवत जाणार आहोत. इथं सुद्धा आपल्याला जो परतावा मिळणार आहे तो तेरा टक्क्याने परतावा मिळणार आहे आणि पंधरा वर्षासाठी आपण एस आय पी करणार आहोत. तर इथं आपले जे टोटल अमाऊंट इन्व्हेस्ट होते ती तीन लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे सत्तर रुपये होते. म्हणजे इथं बघा आपण एक लाख ऐंशी रुपये आपले इन्व्हेस्ट करत होतो, इथं आपली रक्कम वाढते तीन लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे सत्तर रुपये एवढे आपण रक्कम गुंतवणूक करतोय आणि इथं आपल्याला परतावा मिळतोय तो पाच लाख एकोणसाठ हजार पाचशे चोवीस रुपये एवढा आपल्याला परतावा मिळतोय. आणि टोटल जे आपले व्हॅल्यू होते ती नऊ लाख चाळीस हजार सातशे चौऱ्याण्णव रुपये एवढे आपले टोटल व्हॅल्यू होते. तर हा मित्रांनो S I simple S I P आणि स्टेप अप एस आय पीमध्ये आपल्याला जास्त नफा मिळतो हा किंवा हा फरक याच्यामध्ये आहे. तुम्ही जर एस आय पी करत असाल, जर तुमची इन्कम प्रत्येक वर्षी वाढत असेल तर तुम्ही step up S I P set करू शकता किंवा top up S I P तुम्ही सेट कराल तर तुम्हाला जास्त नफा मिळेल. मित्रांनो, ह्याला स्मार्ट एस आय पी असं सुद्धा अनेक जण म्हणतात. अनेक जर तुम्ही व्हिडिओ पाहिले तर त्याच्यामध्ये स्मार्ट एस आय पी ऐसे करो स्मार्ट एस आय पी मिलेगा ज्यादा फायदा असं असं करून टॉपिक असणे असतील व्हिडिओचे, असं तुम्हाला एस आय पीचे मिळतील. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही step up S I P setup करून तुम्हाला चांगला नफा मिळू शकता. जर तुमचे इन्कम सुद्धा प्रत्येक वर्षी वाढत असेल तर तुम्ही step up S I P set करू शकता. तर मित्रांनो, आपण सिम्पल एस आय पी आणि स्मार्ट एस आय पी किंवा टॉपअप एस आय पी याच्याबद्दल माहिती पाहिली. एस आय पी आपल्याला बंद करता येते का त्याच्याबद्दल आता आपण समजून घेऊयात. तर हो मित्रांनो, एस आय पी ही आपल्याला कधीही बंद करता येते. तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही एस आय पी बंद करू शकता. तुमचं समजा टार्गेट असेल की मला पाच वर्षामध्ये एवढी रक्कम पाहिजे आणि तो टार्गेट तुमचा कंप्लीट झाला तर तुम्ही एस आय पी बंद करू शकता. तुमचं जसं टार्गेट असेल तेव्हा तुम्ही एस आय पी बंद करू शकता. एका वर्षाच्या अगोदर सुद्धा तुम्हाला एस आय पी बंद करता येते, पण तुमच्याकडे अनेक म्युच्युअल फंड असतात जे एका वर्षाच्या अगोदर जर तुम्ही एस आय पी बंद केले तर तिथे तुमच्याकडनं काही चार्जेस घेतले जातात, काही पेनल्टी घेतली जाते आणि बाकीची रक्कम तुम्हाला मिळते. तर तुम्ही जर एका वर्षापूर्वी जर रक्कम बंद जे एस आय पी आहे ती बंद केली त्याच्या अगोदर जर तुम्ही रक्कम विड्रॉ केली तर तुमच्याकडनं काही चार्जेस घेतले जातात. काही म्युच्युअल फंडमध्ये दोन वर्ष सुद्धा असतात की दोन वर्षाच्या अगोदर तुम्ही जर एस आय पी बंद केली तर आम्ही तुमच्याकडनं काही पेनल्टी घेऊ. तर अशा प्रकारे काही चार्जेस असतात. पण तुम्ही एस आय पी जर करत असाल तर तुम्ही एक टार्गेट ठेवा, तुम्हाला एवढी रक्कम जो गोळा करायची. आता समजा तुम्हाला बाईक घ्यायची असेल किंवा फोर व्हीलर घ्यायची असेल किंवा तुमचं लग्न जर झालं असेल तर लग्न करायचं असेल त्यासाठी किंवा मुलांच्या शिक्षणासाठी, असं तुम्ही जो काही तुमचा टार्गेट असेल त्या गोलनुसार तुम्ही एस आय पी करू शकता. एवढ्या वर्षांसाठी मला एस आय पी करायचे आहे, दहा वर्ष असेल किंवा पंधरा वर्ष असेल, तर जेवढ्या जोपर्यंत तुमचा टार्गेट कंप्लीट होत नाही तोपर्यंत तुम्हाला एस आय पी करायचे आहे. तर त्या टार्गेटनुसार तुम्ही एस आय पी करू शकता. एस आय पी तुम्हाला बंद करायची असेल तर तुम्ही कधीही बंद करू शकता. स्किप सुद्धा तुम्ही एस आय पी करू शकता की मला या महिन्यात पैसे नाही गुंतवायचे, मग तुम्हाला स्किपचा सुद्धा ऑप्शन मिळतो अनेक म्युच्युअल फंडमध्ये. सगळ्या म्युच्युअल फंडमध्ये मिळतो की नाही ते मला माहित नाही, पण अनेक म्युच्युअल फंडमध्ये ज्या ज्या म्युच्युअल फंडमध्ये मी गुंतवणूक केलेली आहे त्याच्यामध्ये स्किपचा सुद्धा ऑप्शन मिळतोय. एस आय पीची रक्कम आपल्याला वाढवता येते का? तर हो, आपण एस आय पीची रक्कम ही प्रत्येक वर्षी वाढवू शकतो. आपण स्टेप अप एस आय पीमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे की आपल्याला रक्कम वाढवायची आहे तर आपल्याला चांगला फायदा मिळेल. जर सेम रक्कम आपण इन्व्हेस्ट करत राहिलो तर आपल्याला नफा कमी मिळेल. तर आपल्याला रक्कम ही वाढवता येते. तुमचं समजा तुम्ही यावर्षी हजार रुपये गुंतवत आहेत तर पुढच्या वर्षी तुम्ही दोन हजार रुपये गुंतवा, तीन हजार रुपये गुंतवा, असं हजार हजाराने तुम्ही वाढवली तर तुम्हाला चांगला फायदा मिळू शकतो. तर असं तुम्ही रक्कम वाढवू सुद्धा करू शकता, कमी सुद्धा करू शकता. पण सगळ्याच म्युच्युअल फंडमध्ये नाही मिळत. ज्या म्युच्युअल फंडमध्ये मी इन्व्हेस्टमेंट करतोय त्या म्युच्युअल फंडमध्ये मला फॅसिलिटी नाही की मला रक्कम सुद्धा वाढवायची पण मला वाढवता येत नाही. मग तुम्ही ज्या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करताय, एस I P करताय, तिथे तुम्हाला रक्कम वाढवता येते का ते तुम्हाला चेक करायचं आहे. एस I P करण्याचा कालावधी किती? तर एस I P करण्याचा कालावधी नाही. मी तुम्हाला सांगितलं की एस I P आपल्याला कधीही बंद करता येईल. मग एस I पीचा कालावधी नाही, जेवढं तुमचं टार्गेट असेल, जोपर्यंत तुमचं गोल पूर्ण होत नाही, जोपर्यंत तुमचं एम पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला एस I P करायची आहे. एस I P म्हणजे म्युच्युअल फंड तर नाही. एस I P he mutual fund नाही, गुंतवणूक करण्याची पद्धत आहे. एस I P आपण वेगवेगळ्या गुंतवणूक पर्यायांमध्ये गुंतवणूक करू शकतो एस I पीने. ही एक पद्धत आहे गुंतवणूक करण्याची, ज्याच्यामध्ये तुम्ही अमाऊंट ठरवता, अमाऊंट ठरवता, तारीख ठरवता आणि एक बँक अकाउंट तुमचं लिंक करता. बँक अकाउंट लिंक केल्यानंतर तुमची अमाऊंट ही आपोआप न चुकता बँक खात्यामधून कट होऊन गुंतवणूक होते. याला एस I P असं म्हणतात. एस I P म्हणजे म्युच्युअल फंड नाही. म्युच्युअल फंडमध्ये काय असतं की सगळ्या गुंतवणूकदारांकडून रक्कम गोळा केली जाते आणि जे म्युच्युअल फंड मॅनेजर असतात ते गुंतवणूक करतात, तर त्याला म्युच्युअल फंड असं म्हणतात. म्युच्युअल फंड म्हणजेच एस I P नाही. एस I P ही गुंतवणूक करण्याची पद्धत आहे. तर I hope या व्हिडिओमध्ये जी काही माहिती दिली ती तुम्हाला समजली असेल.
तर आता आपण Groww ॲपमधून एस I P कशी सुरू करायची ते आपण आता समजून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिलं आपल्याला डिमॅट अकाउंट ओपन करावं लागेल. तुम्ही Angel One demat account open करू शकता किंवा Growwमध्ये तुम्ही डिमॅट अकाउंट ओपन करू शकता. या दोन्ही ब्रोकरचे लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तुम्ही लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमचं डिम तुम्हाला डिमॅट अकाउंट ओपन करायचं आहे. व लिंकवरती क्लिक करून तुम्ही डिमॅट अकाउंट ओपन करू शकता झिरो रुपयामध्ये. तुम्हाला एक रुपयाही लागणार नाही डिमॅट अकाउंट ओपन करण्यासाठी. तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँक अकाउंट तुमचं लागेल. तर Groww ॲपमधून एस I P सुरू करण्यासाठी सगळ्यात पहिले मी Groww ॲपला ओपन करून घेतो. ओपन करून झाल्यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर इथं क्लिक जे आहे ते स्टॉक्सवरती क्लिक आहे. तर म्युच्युअल फंड्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण म्युच्युअल फंडमधून एस I P कसे सुरू करायचे ते आपण समजून घेणार आहोत. त्यानंतर ऑल म्युच्युअल फंड्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तुम्हाला जो म्युच्युअल फंड पाहिजे असेल त्याच्यावरती तुम्ही क्लिक करू शकता किंवा इथं तुम्ही सर्चसुद्धा करू शकता. तुम्हाला सर्च करायचं असेल सर्च करून म्युच्युअल फंड तो बघू शकता किंवा तुम्हाला तुम्ही ऑल म्युच्युअल फंडवरती क्लिक करून तुम्हाला जो म्युच्युअल फंड सिलेक्ट करायचा आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथे वेगवेगळे म्युच्युअल फंड्स आहेत, अनेक म्युच्युअल फंड्स आहेत, ते तुम्हाला योग्य म्युच्युअल फंड निवडायचं आहे. स्वतः आपण रिसर्च करायचं आहे, कोणतं म्युच्युअल फंड चांगला आहे ते आपल्याला स्वतः रिसर्च करायचं आहे. तो आपल्याला किती परतावा देणार आहे, त्यानंतर म्युच्युअल फंड मॅनेजर कोण आहे, हे आपल्याला सगळं डिटेलमध्ये चेक करायचं आहे. म्युच्युअल फंड निवडल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे की कोणतं आपल्याला म्युच्युअल फंड, कोणत्या म्युच्युअल फंडमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट एस I P सुरू करायची किंवा इन्व्हेस्टमेंट करायची आहे. तो म्युच्युअल फंड निवडायचा आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला इथंसुद्धा आपल्याला चेक करता येते की आपल्याला नेट असेट व्हॅल्यू काय आहे, रेटिंग काय आहे, त्यानंतर मिनिमम अमाऊंट किती लागणार आहे एस I पीसाठी, त्यानंतर फंड साईज किती आहे या म्युच्युअल फंडची, ते आपल्याला सगळं इथं बघता येते. तसंच रिटर्न कॅल्क्युलेटरसुद्धा आपल्याला इथं मिळतं मिळतं. त्यानंतर होल्डिंग्ससुद्धा दिलेलं आहे की कोणकोणत्या या कंपनीने कोणकोणत्या कंपनीच्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट केले ते सुद्धा इथं आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर fund management, expense ratio, exit load, tax वगैरे सगळं आपल्याला डिटेल इथं बघायला मिळतं. तर एस आय पी सुरू करण्यासाठी स्टार्ट एस आय पीवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. स्टार्ट एस आय पीवरती क्लिक केल्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला मी सांगितलं होतं की आपल्याला अमाऊंट ठरवावी लागेल. इथं इथं आपल्याला अमाऊंट एंटर करायचं आहे, इन्स्टॉलमेंट अमाऊंट तिथं आपल्याला अमाऊंट एंटर करायचं आहे. मग मी तुम्हाला एक्झाम्पल दाखवतो आहे. मग इथं कमीत कमी पाच रुपये मी सिलेक्ट केलेले आहे. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला डेट सिलेक्ट करावी लागते. मी तुम्हाला सांगितलं होतं अमाऊंट आणि डेट फिक्स करायची. मग डे इथं आपण डेटवरती ब क्लिक करूयात. तर इथं डेट जी आहे ती एकोणतीस इथं दिलेली आहे. मग एकोणतीस आपल्याला डेट सिलेक्ट करायची आहे. तर नेक्स्ट जी एस आय पी आहे ती एकोणतीस तारखेपासून तुमची एस आय पी सुरू होईल. जे तुम्हाला डेट सिलेक्ट करायची असेल ती तुम्ही एस आय पी सुरू करू शकता. तर इथे एकोणतीस दिलेले आहे, तुम्हाला जे अपडेट करायचे असेल तुम्ही अपडेट करू शकता. तुम्हाला जी डे डेट सिलेक्ट करायची असेल ती तुम्हाला सिलेक्ट करता येते. त्यानंतर अमाऊंट सिलेक्ट केले, डे डेट सिलेक्ट केली आणि तुम्हाला मी सांगितलं होतं की बँक अकाउंट आपल्याला लिंक करावं लागतं. इथं तुमचं बँक अकाउंट जे तुम्ही या ब्रोकरमध्ये लिंक केलं असेल अकाउंट ते इथं तुम्हाला दाखवेल. इथं तुम्ही मोरवरती क्लिक कराल तर तुम्हाला इतर काही तुम्ही जर बँक अकाउंट लिंक केलं असेल, तुम्ही जर एकापेक्षा अधिक बँक अकाउंट लिंक केलं असेल तर ते तुम्हाला इथं दाखवेल. तर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पेमेंट करावं लागेल. पेमेंट केल्यानंतर तुमची एस आय पी ही सुरू होईल. त्यानंतर पुढील महिन्यापासून तुमची प्रत्येक महिन्याला त्या महिन्याला एस आय पी तुमची कट होईल किंवा तुमच्या अकाउंटमधून पैसे कट होऊन म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट होतील. तर अशा प्रकारे एस आय पी आपण सुरू करू शकतो. तर हा तुम्हाला समजलं असेल की Groww ॲपमधून एस आय पी कशी सुरू करायची. तसंच तुम्हाला मी एस आय पीबद्दल जी काही माहिती सांगितली ती तुम्हाला समजलं असेल. काही जर डाऊट असेल तुम्ही कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.